भद्राचे सावट तीस ऑगस्ट शनिवारी रात्र दहा सेहेचाळीस पासून ते एकतीस ऑगस्ट रविवारी सकाळी बारापर्यंत आहे. अनुराधा नक्षत्र असले तरी या काळात आवाहन करू नये. तर अनुराधा नक्षत्रात सकाळी बारा ते दुपारी बारा सेहेचाळीस अभिजित मुहूर्त पहिला शुभ मुहूर्त आहे, त्यावेळी करावे व दुसरा शुभ मुहूर्त दुपारी अडीच ते संध्याकाळी पाच वाजून आठ पर्यंत आहे. या वेळेतही तुम्ही गौरी आवाहन करू शकता. यमघंट दुपारी एक सदतीस ते अडीच पर्यंत आहे. या काळातही गौरी आवाहन करू नये. राहू काळात म्हणजे सायंकाळी साडेचार ते सहा या काळातही गौरी आवाहन करू नये. सोमवारी राहू काळ साडेसात ते नऊ या दरम्यान असतो, तर त्यावेळी गौरी पूजन करू नये. त्यानंतर गौरी पूजन संध्याकाळी अगदी सहा चाळीसपर्यंत आपण करू शकता आणि हे पूजन ज्येष्ठा नक्षत्रावर केले जाते. आणि मंगळवारी म्हणजे तिसऱ्या दिवशी संध्याकाळी तीन ते साडेचार सोडून म्हणजे राहू काळ सोडून मूळ नक्षत्रावर विसर्जन आपण अगदी नऊ पन्नास रात्रोपर्यंत करू शकता.